हे पहिला आदमी आहे, डॉक्टर तपासताना हसते. बबडी कसली हसते बघ. हा, हिला काही घास उतरायची गरजच ना, असा झालेला आहे ना डायरेक्ट.
असते असते, बस बस बस. कमी पाणी लावा हो, पाणी एकदम कमी लावा. आणि आमची पिंचू बघा, ही बघा. हो. हॅलो गाईज, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे आणि आमची पिंचू बघा, ही बघा. हो. पिंचू येली आणि तिकडे आमची वीरू पण. बाबा बा ती पा आपली उठलेली आहे मस्त. राहू दे, खेळतोय ते खेळू दे. आली. मी लसूण सोलायला घेतलाय आणि इकडे बघ कसा लसूण, डबल लसूण. तर हे बघा, आता मी सोलला. आणि आता आहे ना मी घरातून निघलो, कारण की नको रायडर लागला ना, सांगेल रायडरला लागला असा बेकार पायावर गुतलेला पाय ते याच्या. हा परी असतो. आणि आम्ही चाललो ना आता वीरूला ड्रेस मागवलेला, लई दिवस झाले ते आणतच ना. शेवटी लास्टला आम्हाला त्यांच्या शॉपला जावं लागला. आणि आम्ही आहे ना पार्सल घेतली, त्यानंतर इथं लॉलीपॉप घ्यावं लागलं, तिथून बिर्याणी घेतली. यांना खावायचे.
एनर्जी.
आम्हाला इथं उपासात 9 दिवस.
कसा आवाज आहे.
गरम गरम लॉलीपॉप घेता. बघू, 1 तारखेला आमचा पण उपास संपेल. 2 तारखेला चैतू म्हात्रेकडून पार्टी आहे.
दसरा आहे तो.
पार्टी आहे.
दसरा आहे.
पार्टी आहे.
दसरा आहे बघ.
तरी पार्टी आहे तुमच्याकडे.
जस्ट आता मामाचा पण आल्या, मामा आणि मामी तिकडे माझ्या मागं आहेत.
10 मिनिटं झाली.
10 मिनिटं झाली म्हणजे मामाचा पण आल्या. आम्ही चाललो दवाखान्यात हिला जेवून आणि तिकडे बेबोला पण जेवून चालल्या. आम्ही निघलो.
बेबो काय बघतो बाहेर का?
तिला आता बाहेर निघायला भेटले ना किती दिवस. अरे तुला काय दिसले?
कोंडून ठेवले ना.
तिला मामा दिसले आला. मामाला जमणार तुला काय आला.
शशा शशा झाले तू.
आम्ही निघलो हॉस्पिटलला. हिला खोकला झाली, तिला पण खोकला सर्दी, हिला पण खोकला सर्दी. मला आज जरा बरा वाटले.
त्याची हाईट वाढली.
0 to 3 नाही लास्ट त्याची हाईट.
यांची चालू डिस्कशन बाबा. हो हो, हे बघ. हॅलो गाईस, कसे आहात तुम्ही? सांग, विचार सर्वांना कशात हो आहात तुम्ही?
होईल तो.
आता हॉस्पिटलला पोहोचलो नाही खरं.
बाय बाय ना, बाय करल ती. बापूच दिसलाय.
हे पहिला आदमी आहे, डॉक्टर तपासताना असते. काय झालं बेबी, सांग डॉक्टरांना, सांग तुला काय झाले.
थांब बरं, अजून सांगता नाही येत.
तो पाहिजे हो तिला आता आता.
ताप नाही ना?
ताप नाही, सर्दी आणि खोकला.
आणि आताच आहे ना आम्ही दवाखान्यातून निघलो.
लाईट लागते. हो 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 हो.
तर चला, औषधं वगैरे घेतली. घरी जाऊन पिंचूला वाफारा देवाचा आहे, डिंचू बिंचूला ये बारके. तर चलो, आणि आमची विलूबाई नसतो.
वीरू रडते, वीरू रडते.
हा, येऊ नसतं बघा.
तू दाखवतो रडून.
चलो.
प्रिन्शू पण रडते ना.
आणि आता आहे ना मम्मी नाही आहेत घरी, आम्ही आलो घरी आणि घास उतराला, घास उतराला, घास उतराला बघा कोणा, म्हणजे एक एकीचा उतरवतो का? हा उतरवा. चला, पहिले विरूचा. हा बस बस. आया आया.
ये इकडे चल. ती बबडी कसली असते बघ. हा, हिला काही घास उतरायची गरजच ना, असं झालेला आहे ना डायरेक्ट.
ही असते असते. बस बस बस, कमी पाणी लावा हो, पाणी एकदम कमी लावा. धरा हिला धरा.
मागे चार मागे मागे सब चला. अरे तो कॅमेरा बंद झाला एक.
मी काय बोललो बाबा? आणि आमचं आहे ना जेवून बिवून झालं. जेवताना दाखवलेला का? हा, जेवताना दाखवलेला, दाखवलेला.
तो बंद कर पहिले.
मम्मी बंद करा तो. आणि आम्ही आहे ना मगाशीच घरी आलो. जेवताना दाखवलेला का? का मम्मी आता सांगाय ना, आता बोलाय ना, स्वतः विचारताना ना. इकडे बघ.
तो दिसतो घे.
अशी का भेटली, अशी का भेटली? शी शी, बघू दे माझी पोरगी फ्रॉक कशी आले.
शी. आणि आम्हाला दोघी जणांना अन्नप्राशनसाठी मॅचिंग आउटफिट आलं.
अय्या ये, लय भारी दिसते ग माझी पोर, लय भारी कलर आहे ग.
एक बघा. हा
ते बाई
कलर भारी दिसेल तिच्यावर.
आमटे आमटे आंबूट तू चिंबूट गेली शेंडी.
ते बाई लय भारी दिसते ग पोर माझी.
याच्यावर रब्बर थांबा, मी रब्बर घेऊन आलो. हा थांबा, रब्बर घेऊन आलो. जरा फोन धरा, फोन धरा, रब्बर धरा.
Hello guys,
Hello guys, hello guys.
Hello guys, bidding टोटारली आमची.
कशी लागली कशाला?
मम्मीने अजून क्लिप घेतलं.
काला ते वारव वारव करायची आहे. कधी केष्टा होते त्या पोरीला वर्षभर.
कलेक्शन बघा प्रिन्सीचा कलेक्शन.
प्रिन्सीचा कलेक्शन बघा.
प्रिन्सीचा कलेक्शन.
दाखव रे, दाखव बाबा.
चापर रबड.
आवडा कच्चे तरी पोरीला असेल घे बा बाई. जसं डॅडूचं मिनी लार केलं तसं माझे पिंशुबाईचं लार होता.
माझ्या मनाला बरं बांधायची गे.
डॅडूचं म्हणजे मिनी माझी पोरांचं जे लार केलं तसं तिचं होतं.
नक्की पोरांचं की एकट्याचं पोऱ्याचं?
दोन्ही पोरांचं.
मला बसायला जागा नाही.
त्याला तिला पण पाहिजे ती वस्तू द्यायची. चाप येवो या येवो त्या येवो.
या ती मम्मीने मम्मीने आत्यांचं असं
नाकाम बोर्ड घालणार. <laughs>
यांची दोघींची घालायला लागेल मग.
बबडे, ए बबडे, बबडे,
ए वहिनी,
त्याला तुम्ही आणलेलं बाबा, त्या दिवशी आणलेलं.
कोणी कोणी
बबडे,
शेजवात तुम्ही
शेजातून आणले की अगं शेजातून आणले.
बबडे.
ब्युटिफुल शेडले ना त्यांनी.
Beautiful beautiful, wow beautiful. नाही ग, झेंडूचा फूल.
इकडे बघ.
बघू दे तू.
दिसत नाही केसांपुढे
अरे
हे बुरुमले,
मागल.
ही भारी वाटत
ए बबडे, आ ये बा मी इकडे आहे.
ये बघ.
अशी कर. हे डॅडीला असं कर, डॅडीला अशी कर.
शेंडे.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना, इकडे बघ.
ए वहिनी, ते हा त्यातनं लाव.
काही नाही अशी तुझी डॅडीला
काय ना तिला तिकडे या दिसले
ए बघ फ्रॉक व ये लावू.
हे दिसले.
न ती तिकडे झोपले.
ए बघ फ्रॉक व ये लावू.
दुसरं पण असतं.
वाव, अरे वा.
तेच मॅचिंग होतं. तो मला कोलॅबोरेशन मध्ये आलेला आहे.
तो पण मस्त वाटतं.
जिंगल वेलवा जिंगल वेलवा जिंगल वेलवा वाजेला.
बघ रे कशी दिसते माझी पोर.
बदू ए इकडे बघ बबडी.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. यो बघ, यो यो मुंडा बैल की नाही, मुंडा बैल कालचा कालती मुंडा बैल यो.
मुंड्यावल्या मुंड्या.
ये ए बघ येस लावू.
सुरवेल फुल, सुरवेल फुल घेतले.
ये बघ ये फ्रॉक वर सुरू.
हा.
म्हणजे थोडे मिसमॅच होतात पण येस
वातील वातील. ठीक आहे ठीक आहे बाबा, चला.
नाही अजून मॅचिंग आणत बसतील तर मी जातो पनवेलला 100 रुपये खर्च करून.
झालं ड्रेसिंग झालं.
चालेल.
5 रुपयाची तापांची हड्डी.
5 रुपयाची आहेत क्या?
5 रुपयाची नाही सापा. हे बघ ही नुसती 200ची. हा हे पण
अरे ती निसती दोन याच्या हो.
हा त्याच्या 5 रुपयाची येतात तरी पण एवढं साफ कधी लागल 50 यो हाऊस.
20 रुपयाची धर, 50ची धर, जशी 120 रुपये खर्च लागतो.
आपण प्रिन्सूचा कलेक्शन बघू. हा कितीचा आहे? हे बघ, यो 200 का 150चं, ए 150 का 200,
दाखव कलेक्शन.
मी पण काय वाटतं.
197,
197चं हे हिशोब कर.
200चं. हा 200, हा 220.
हां हां
आता हे कितीचं भेटलं तर त्यांना तो लावून
20 रुपयाचा दर.
ए ब्युटीफुल ना, ब्युटीफुलशी
200, 240,
हां हां
खालगल.
हा 250, 270,
हां हां
290,
हां
310,
हां
330 आणि वीस वीस ना 30, 50, 70,
370 झालं.
390.
हां, लई भारी आहेत.
मग
सही आहेत.
390 ते.
हे बघ तुला. हो, माहिती तुझे.
यो यो 50चा.
हो, यो 50.
म्हणजे किती आले?
390, 340 झाले.
340, हा?
ए, 340, 440.
440.
मम्मी, तो बघू.
नाही केलं.
490.
हो हो हो, फक्त बटाणच फक्त पूर्ण 500 झाले.
ये 500.
अरे, तू 10वी शिकलेली, तुला हिसाब जमतं की?
या 250च्या.
750 झाले जे.
या 250च्या हो, म्हणजे.
750 झाले.
लई विचारता सगळी, चैत्रालीचं ग्रॅज्युएशन किती? 10वी.
हो, जा ना, का भांडण, जा, उठा, जा. नका करू, जा ब्लॉग.
250 झाले, 750 झालं. हे कितीचं?
ते 250 झाले टोटल.
या अक्क.
हा, ते 250.
सहा आलतं
मला वाटलं ते सहा आलं ते 250, मग 750 आलं.
750 पण ती 250.
हजार झालं.
1000 झाले, चल.
हा? ये 100.
1100.
ये बघू.
हे 10 रुपये.
नाही, 1110 रुपये.
आणि ये 200.
तो दे मम्मी, तो.
म्हणजे 1250 रुपये झाले.
हा, 1250 रुपये.
ना.
1110 रुपये झालं तर 1200, 1300.
1360.
1360 झालं.
छोटेवाला. बघू तो.
अच्छा.
तो बॉक्स, तो बॉक्स.
के बघत रे.
1360 रुपये. 1360 रुपयाचं नुसतं तिला बो आणलं तर व्हायचा कसा?
ते कवा घालायचं?
का करायचं?
कॉलअप मध्ये आलेलं ते.
हो, ते दुसरं कॉलप मध्ये आलं.
यो, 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 कॉलअप मध्ये. ओके, एवढंच आहे. बाई, ये भारी आहेत. ये 200 चाललेले आहेत म्हणजे. ये बाई, ये 200चं बघ हो. सगळी प्रकारची फुला.
ठेव, चल जाऊ दे आता, आपल्याला कुठे जायचं ना.
चला.
ठेवा, चला.
चेहऱ्या बिऱ्यात बायच्यान.
कारा चला.
चला.
पण वहिनी, बोलशील तर हेच जास्त यूज होतील.
चला, बिरात ठेवा, बिरात ठेवा.
आई मैं तो आई नजारों की अफसानी जहाँ से.
हा.
ना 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 छूना ना मुझे न छूना.
वहिनी, हा बाबा.
परा हूँ मैं.
तरी उमाई बरं ना बोलू.
परा हूँ मैं, मुझे न छूना.
मस्त वाटतं ना खरोखर लावून.
परा हूँ मैं.
कुठेतरी नाचायचं.
तिला अगं सर्दी झाली ना.
आज अंबे मा. ए बेबो, ए बेबो, ही बघ कशी पोरी या येऊन.
मी पटापट भांडी वगैरे घासून घेतली. त्यानंतर इकडे पिलूला पाणी ठेवलंय. ती दोन टाईम आंघोळ करायला लागते तिला. माझ्यासारखी सवय लावली मी. म्हणजे जवळ बाळ होती तिला तोपर्यंत 3-4 महिना म्हणजे अंग पुसायचं तिला. पण आता तिची आंघोळ करता म्हणजे तिला पाणी ठेवला मी आणि इकडे आले.